नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील मोहळा भिसेगाव येथे अतिवृष्टी व गोदावरी नदीच्या पुरामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्याची पाहणी करण्याकरता सोनपेठ तालुका कृषी अधिकारी सौ प्रियांका कावरे मॅडम, कृषी सहाय्यक श्री गीते साहेब, मोकाशे साहेब, गायकवाड साहेब यांनी भेट देऊन पूरग्रस्त शेतीचे पंचनामे केले. यावेळी मोहळा भिसेगाव येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच सोमेश्वर जाधव, शामराव कदम, अनंतराव जाधव, प्रल्हादराव जाधव, राधाकिशन जाधव, परमेश्वर कदम, गजानन कदम, उत्तमराव कदम जाधव, सुरज जाधव, शिवाजी जाधव, विष्णू कदम, तुकाराम जाधव, अशोक जाधव, दौलत जाधव, धनंजय तांदळे, वसंत जाधव, बिभीषण जाधव, निखिल जाधव, वैजनाथ जाधव, गोपाळ कदम, सुधाकर इंगळे, विलास कदम आदी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तरी मायबाप सरकारने दीपावलीच्या अगोदर या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी शेतकऱ्यांनी विनंतीपूर्वक पूरग्रस्त शेतकरी करत होते, अशी माहिती आमचे प्रतिनिधी अंकुश धोंडगे सर तिवटणेकर यांनी कळवली आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आज आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
जिल्हा पर सोनपेठ तालुका कृषी अधिकारी कावरे मॅडम शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्यांना कुठंतरी धीर देण्यासाठी, पूरग्रस्ताची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहत आहात की शेतकऱ्याचं या बॅकवॉटरने आणि पुराने अतिवृष्टीमुळं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. तर सर्व कापसाचा, सोयाबीनचा पूर्ण खर्च झालेला आहे. जवळपास तीन साडेतीन महिन्याचं पीक झालेलं आहे. एकदम काढणीच्या वेळेस आणि कापूस वेचणीच्या वेळेसच शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. तर आमची मॅडमला विनंती आहे की जास्तीत जास्त आमच्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार म- रुपयापर्यंतची मदत कशी मिळेल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करावेत. सोबतच गायकवाड साहेब पण आहेत, मोकाशी साहेब आहेत, त्यांना विनंती की आपण पारदर्शक असा पंचनामा करून आम्हाला
अशा प्रकारे मोहळा भिसेगाव आदी गावातील शे पूरग्रस्त शेतकऱ्यांनी पंचनाम्यासाठी आलेल्या सर्व अधिकाऱ्यांना साकडं घातलं आहे. कमीत कमी दीपावलीच्या अगोदर आम्हाला आर्थिक सहाय्य मिळावे व आमच्या मुलाबाळांचा प्रश्न मिटवावा.